बाळाला जन्म देण्यासाठी रुग्णालयाकडे निघालेली अँब्युलन्स वाटेतच बंद पडल्यानंतर महिलेनं अँब्युलन्समध्येच बाळाला जन्म दिला. प्रसूतीवेळी झालेल्या गुंतागुंतीमध्ये महिलेला प्रचंड त्रास सोसावा लागला. नंदुरबारमधील अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा गावाजवळील बर्डीपाड्याच्या रहिवाशी कविता राऊत यांचा 15 फेब्रुवारी 2024 रोजी मध्यरात्री मृत्यू झाला. संपूर्ण प्रकरण काय घडलं होतं पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सरकारी आरोग्य सुविधा वेळेवर न मिळाल्यानं हा मृत्यू झाल्याचा आरोप कविता यांच्या कुटुंबियांनी केलाय. कविता राऊत यांचे पती मगन राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार 15 फेब्रुवारी रोजी रात्री 8च्या सुमारास कविता यांना जवळच्या पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आलं, पण तिथं सरकारी डॉक्टर उपलब्ध नसल्यानं नर्सनं त्यांना जवळच्या मोगली ग्रामीण रुग्णालयात पाठवलं. तेव्हा कविता यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध असलेली रुग्णवाहिका देण्यात आली, पण कविता यांना घेऊन जाताना अँब्युलन्स रस्त्यातच एका चढावर बंद पडली. कविता यांनी बंद पडलेल्या अँब्युलन्समध्येच बाळाला जन्म दिला. त्यानंतर त्यांची प्रकृती खालावली. त्या ठिकाणी काही वेळानंतर मोगली ग्रामीण रुग्णालयाची अँब्युलन्स दाखल झाली. कविता यांना मोलगतील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, पण तिथंही आरोग्य सुविधा उपलब्ध नसल्यानं त्यांना पुन्हा जिल्हा रुग्णालयात हलवण्याचं सांगितलं. याच दरम्यान जिल्हा रुग्णालय गाठण्याआधीच कविताचा मृत्यू झाला असं डॉक्टरांनी सांगितलं. कविता यांच्या घरापासून आरोग्य केंद्रापर्यंतचा खराब रस्ता, डॉक्टरांची अनुपस्थिती, बंद पडणारी अँब्युलन्स या सगळ्या कारणांमुळे कविता यांचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांकडून होत आहे. मी माझ्या बायकोला प्राथमिक आरोग्य केंद्रावर घेऊन गेलो तेव्हा तिथं डॉक्टरच नव्हते. तिथल्या नर्सनं काही चेकअप केले आणि अँब्युलन्सनं आम्हाला पुढं पाठवून दिलं, पण ती अँब्युलन्स खराब होती आणि रस्त्याच्या मध्येच बंद पडली. आज ते वाहन ठीक असतं तर माझी बायको बाळाला सोडून गेली नसती, असं सांगताना कविता यांचे पती मगन राऊत यांचा ऊर भरून आला होता. पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्राला दिलेल्या अँब्युलन्स ही दुरुस्तीचा खर्च मिळाला नसल्यानं 6 महिन्यांपासून बंद पडलेली आहे. त्यामुळे दुसरी अँब्युलन्स दिली होती, पण ती धड अवस्थेत नव्हती असं देखील सांगण्यात आलंय.